दादांसाठी एक कविता केली, चंद्रप्रिया.
वा, स्वागत है सर.
लिहि रे ढाण्या, लढ रे ढाण्या, सोबतीला आम्ही, चंद्र असे नावात पण डाग नसे काही.
क्या बात है, वा वा.
लिहि रे ढाण्या, लढ रे ढाण्या, सोबतीला आम्ही, चंद्र असे नावात पण डाग नसे काही.
क्या बात है.
तोची सखा न पांडुरंग, तोची रखमाई.
क्या बात है, वा वा.
नाते जरी गुरु शिष्याचे, कधी मागितला अंगठा नाही.
क्या बात.
चंद्र असे नावात पण डाग नसे काही.
बहुत खूब.
जरी असे शब्दांचा धनी, जरी असे शब्दांचा धनी, पण गर्व नसे काही.
क्या बात है, वा वा.
कशी शोधली प्रिया जणू ती साऱ्यांची आई.
क्या बात है, वा वा.
चंद्र असे नावात डाग नसे काही.
वा वा, लोकांनो, वा वा. जबरदस्त, जबरदस्त, बहुत खूब.
तोची सखा न पांडुरंग, तोची सखा न पांडुरंग, मार्ग दावी आम्हा ठाई ठाई. वारस तुकोबाचे आम्ही, गातो समतेची अंगाई.
क्या बात है, वा वा.
चंद्र असे नावात पण डाग नसे काही. लिहि रे ढाण्या, लढ रे ढाण्या, सोबतीला आम्ही, चंद्र असे नावात पण डाग नसे काही. ए पड रे पाण्या, पड रे पाण्या, कर पाणी पाणी, शेत माझं लई तान्हेल चातकावानी.
क्या बात है, वा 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 वा. वा.